आज मी मस्त असे कुरकुरीत एक वेगळाच नाश्ता तयार करणार आहे. गव्हाच्या पिठापासून छान असे हे रोल तयार होतात आणि खूप चविष्ट होतात आणि हे टिफिनला द्यायला तुम्हाला पटकन अशी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता नाश्ता तयार करूया. नमस्कार, मी पद्मजा, Alibagchi Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्ही जर तोच तोच नाश्ता करून जर कंटाळलेले असाल किंवा टिफिनला तीच तीच पोळी भाजी देऊन मुलं कंटाळलेली असतील तर नाश्त्यासाठी आज वेगळं काहीतरी करणार आहे. गव्हाचं पीठ आणि चीज वापरून आणि जे स्टफिंग जे केलेलं आहे ह्या पोळीमध्ये ते खूप छान लागतंय. बटाट्याचा किस, बीट, गाजर आणि शेजवान चटणी असं खूप छान असं कॉम्बिनेशन आहे. आणि गव्हाच्या पिठाची पोळी अगदी वरून कुरकुरीत आणि आतून छान हे स्टफिंग खायला खूप छान लागते, कारण का चीज वापरलेली आहे. मुलांना तर चीज खूप आवडते. असं खूप छान हेल्दी असा आज नाश्ता तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक बाऊल. आता ह्या गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी कोथिंबीर, जास्त नाही, थोडीशी अगदी घालायची आहे. थोडी कसुरी मेथी, अगदी थोडी अर्धा चमचच घेतलेली आहे कसुरी मेथी. चवीनुसार मीठ आणि एक चमच तेल. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून असं आपण चपातीचं मळतो चपातीला पीठ तसं घट्ट मळून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घालायचं आहे थोडं थोडं करून आणि एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे हे पीठ. आता पीठ आहे गव्हाचं ते छान असं घट्ट मळून झालेलं आहे. आता दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मी मिश्रण तयार करते, स्टफिंग तयार करते ज्यावर लावण्यासाठी. आता इथे मी बटाटा घेतलेला आहे, एक मोठा बटाटा घेतलेला, एक बाऊल झालेला आहे, तो खिसून घेतलेला आहे बटाटा. हा बटाटा हा कच्चाच आहे आणि खिसून घ्यायचा आहे. आणि बीट घेतलेला आहे थोडंसं खिसून, एक कांदा एकदम बारीक चिरून आणि थोडासा गाजर. आता हे मी तयार करून घेते पहिल्यांदा. आता इथे कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा जिरं. आता इथे कांदा घ्यायचा आहे. कांदा फक्त थोडासा मऊसर करायचा आहे, जास्त परतून घ्यायचा नाही. एक मिरची घेतलेली आहे, बारीक कापून घ्यायची.
कांदा आता मऊसर झालेला आहे, त्याच्यामध्ये हा बटाट्याचा किस आहे तो घालून घ्यायचा. ह्या भाज्या आहेत त्या सगळ्या पूर्ण शिजवायच्या नाही, फक्त मऊसर होईपर्यंत जरा परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गाजर, बीट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये भाजी घालू शकता. कोबी किंवा फ्लावर किंवा ब्रोकोली घातली तरी चालेल. एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा चिली फ्लेक्स आणि गॅसचा फ्लेम स्लो करून परतून घ्यायची आहे भाजी. एक चमच ऑरिगॅनो आणि चवीनुसार मीठ. तर ही भाजी मऊसर होईपर्यंत शिजून घ्यायची आहे, त्याच्यामुळे एक मिनिटभर जरा झाकण ठेवून द्यायचं आहे. तर एक मिनिट झालेला आहे, झाकण काढून बघते. मस्त खमंग वास येतोय आणि बटाटा वगैरे आहे तो छान असा मऊसर झालेला आहे. तर मी गॅस बंद करून घेणार आहे. आता हे स्टफिंग आहे ते तयार झालेलं आहे. थंड करून घ्यायचं आहे पहिल्यांदा. इथे मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी, आणि त्याची पेस्ट चांगली बनवायची आहे, एकदम पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मीडियम बनवायची आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तीळ घालून घ्यायचा आहे, थोडीशी चिली फ्लेक्स आणि थोडीशी कसुरी मेथी आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहे. आणि थोडंसं पाणी घालायचं आणि पेस्ट बनवायची आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याचं पीठ घेतलं तरी चालेल, पण गव्हाचं पीठ पौष्टिक आहे म्हणून मी गव्हाच्याच पिठाने पेस्ट तयार करणार आहे. आता ही पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम पातळ पण नाही आणि जाड पण नाही, अशी मीडियम आहे. आता पीठ आहे ते पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे, तेल घालून जरा मळून घ्यायचं आणि पोळी नंतर लाटून घ्यायची आहे. तर इथे गोळा घेतलेला आहे छोटासा, आपण चपाती करतो त्याच्यापेक्षा थोडा जास्त मोठा गोळा घ्यायचा आहे. आणि आता पोळी लाटून घेणार आहे. थोडंसं सुकं पीठ लावलेलं आहे आणि आता लाटून घ्यायची आहे पोळी. एकदम पातळ नाही लाटायची, जरा जाडच ठेवून द्यायची आहे.
अशी पोळी लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ नाही, थोडीशी अशी जाडसर लाटून घ्यायची आहे. आता पहिल्यांदा शेजवान चटणी लावायची आहे. आता इथे शेजवान चटणी लावून झालेली आहे पोळीला. आता हे स्टफिंग आहे ते थंड झालेलं आहे, ते सगळीकडे लावून घ्यायचं आहे पूर्ण पोळीला. पोळीला असं लावून घ्यायचं आहे स्टफिंग. आता पोळीला स्टफिंग सुद्धा लावून झालेला आहे. आता मी कट करून घेणार आहे स्क्वेअरमध्ये. आता इथून अशी कट करून घेणार आहे मी. पुन्हा अशी स्क्वेअरमध्ये अशी पूर्ण कट करून घ्यायची पोळी. अशी स्क्वेअरमध्ये कट केलेली आहे. त्याच्यावर चीज लावून घ्यायचे आहेत, चीजचे स्लाइस आहेत आणि अशी फोल्ड करून घ्यायची, अशी फोल्ड करून घ्यायची आहे. पुन्हा हा स्क्वेअर केलेला आहे, त्याला चीज लावून घ्यायचा आहे आणि हा असा रोल तयार करायचा, असा शेप द्यायचा आहे त्याला. आणि ह्या प्लेटवर ठेवणार आहे, पण खाली चिकटू नये म्हणून थोडंसं सुकं पीठ लावून ठेवायचं आहे. आणि सगळे असेच करून घेणार आहे मी. हे तर तयार करून घेतलेले आहेत रोल. आता डीप करून घेणार आहे त्या पेस्टमध्ये आणि तळून घेणार आहे. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की चेक करूया. तेल गरम झालेलं आहे. आता ह्या पेस्टमध्ये रोल केलेला आहे, तसं डीप करून घ्यायचं आणि ह्या तेलामध्ये हळूच सोडायचं आहे आणि गॅसचा फ्लेम आता स्लो करायचा आहे. पुन्हा दुसरा रोल घ्यायचा आणि पुन्हा डीप करायचा आहे. असं सोडून घ्यायचं आहे. अगदी हे रोल आहेत ते उलट सुलट करून घ्यायचे आहेत. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे.
मस्त असे कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. मस्त छान असा नाश्ता तयार झालेला आहे. गव्हाचं पीठ आणि चीज घालून मस्त असे रोल झालेले आहेत आणि छान असे कुरकुरीत होतात वरून. असे तीन चार वेळा उलटसुलट करून घ्यायचे. कुरकुरीत झाल्यानंतर मग काढून घ्यायचे आहेत. आता हे कुरकुरीत होतच आलेले आहेत रोल, मी काढून घेणार आहे. मस्त छान कुरकुरीत रोल तयार झालेले आहेत. ते काढून घेते आणि टिश्यू पेपरवर ठेवून देणार आहे. आता पुन्हा दुसरे रोल आहेत ते तळून घेणार आहे. पुन्हा गॅसचा फ्लेम जरा फास्ट करायचा आहे आणि पुन्हा असे डीप करायचे, हळूच सोडायचे आहेत. नंतर गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. तर सगळे रोल आहेत ते मी तळून घेणार आहे. खूप चविष्ट असे हे रोल तयार झालेले आहेत. अगदी गव्हाचं पीठ आणि चीज आपल्या घरच्या साहित्यातून मस्त असं नाश्ता तयार होतो. हा लहान मुलांना खूप आवडतो. नाश्त्याला किंवा छोट्या भुकेसाठी किंवा टिफिनला द्या देण्यासाठी ही खूप मस्त अशी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.